कधीतरी जेवणात किंवा असंच मस्तपैकी तोंडी वेळेला काहीतरी चविष्ट आणि खमंग केलं तर जे अगदी सगळ्यांना आवडेल इतकी मस्त आणि ही भन्नाट रेसिपी. नमस्कार, मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण ना तोंडाला चव आणणारी, सगळ्यांना आवडणारी, एकदा कराल तर सगळेजण तुमच्याकडची रेसिपी शंभर टक्के विचारून करतील इतकी मस्त रेसिपी. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी सुरुवातीला इथं बघा आता मी एक वाटी इतकं गव्हाचं पीठ घेतलं, त्याच वाटीनं मी अर्धी वाटी इतकं डाळीचं म्हणजे बेसनचं पीठ घेतलं, पाव वाटी आपण याच्यामध्ये तांदळाचं पीठ घालतोय, एक चमचा धनेपूड वापरायची, त्यानंतर एक मोठा चमचा मी पांढरे तीळ, पाव चमचा काश्मीरी लाल तिखट वापरलं आणि एक चमचा मी हिरवी मिरची, आलं लसूणाचा ठेचा वापरला, चवीनुसार मीठ घातलं आणि दोन चमचे आपण याच्यामध्ये तेल वापरतोय. हे सगळे जिन्नस सुरुवातीला चांगले मिक्स करून घ्यायचं. जे तेल आपण वापरलं ते पूर्ण पिठाला चोळून घ्यायचं, म्हणजे रेसिपीचं आवरण जे आहे ना ते मस्त अगदी छान खुसखुशीत तयार होतं. आता थोडं थोडं पाणी घालून ना ह्याचा एक घट्टसर असा गोळा जो आहे तो मळून घेणार आहोत. ही रेसिपी ना साधारणपणे आपण आठवडाभर टिकवू शकतो, त्यामुळे एकदा बनवायची आणि आठवडाभर ह्याचा मस्तपैकी आनंद घेऊ शकतो. गोळा चांगला मळून तयार झाला, आता एका साईडला ठेवून देऊयात. इथं बघा आता मी काही मसाले घेतलेले आहेत. ह्यामध्ये बघा मी अर्धी वाटी इतकं सुकं खिसून घेतलं आणि भाजून घेतलेलं खोबरं घेतलं. त्यानंतर अर्धी वाटी मी पांढरे तीळ घेतले, ते पण भाजून घेतलेले होते. त्यानंतर दोन मोठे चमचे धनेजिऱ्याची पूड, एक चमचा ओवा, अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट, पाव चमचा हळद आणि दोन मोठे चमचे हिरवी मिरची, आलं लसूण यांचा ठेचा वापरला. आता लाल तिखट हे जास्त काय तिखटाचं नाही आहे, ते फक्त रंगासाठी वापरले म्हणून हिरवी मिरची जास्त वापरले. आणि हिरव्या मिरचीच्या ठेचामध्ये ना आपण जास्त लसणाचा वापर करायचा, म्हणजे रेसिपीला मस्त खमंग चव येते. सगळे जिन्नस बघा चांगले मिक्स करून घ्यायचे. खोबरं तीळ आपण चांगलं असं भाजून घेतलेलं आहे, त्यामुळे हे सगळे मसाले बघा अगदी मस्त असे मिक्स होतात. आता हे मसाले बघा मी चांगले असे मिक्स करून घेतले, छान असा रंग आलेला आहे. आता ह्यामध्ये चवीनुसार आपण मीठ घालूयात आणि चव छान बॅलन्स व्हावी म्हणून ह्याच्यामध्ये मी थोडी साखर घालते आणि अर्धा लिंबाचा रस घालायचा. ह्यामुळं काय होतं, आपल्या सारणाला ना चटपटीत अशी चव येते. बऱ्याच जणांना वाटेल की आपण कोणती भाजी वगैरे करतो का, तर अजिबात नाही. त्यानंतर भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची. हे सगळं बघा पुन्हा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. हे जे सारण आहे ना ह्याची चव खूप छान तयार झाली ना की आपल्या रेसिपीला चव पण अगदी भन्नाट येते. सारण तयार झालेलं आहे आणि तोपर्यंत दहा ते पंधरा मिनिटं पण झाली आणि जो गोळा आपण भिजवून ठेवला होता तो पण बघा अगदी मस्त असा रेस झाला. पुन्हा एकदा चांगली अशी कणिक मळून घ्यायची आणि ह्याचे आपण दोन किंवा तीन गोळे करून घ्यायचे. ह्यामध्ये पांढरे तीळ वापरलेत भरपूर, त्यामुळे दिसताना पण अगदी रेसिपी मस्त दिसते.
ही रेसिपी ना माझ्या आत्याने मला सांगितली होती आणि मला पहिल्यांदा माहीत होतं की कशी करायची असते वगैरे. तिच्या घरी मी खाल्ल्यानंतर तिला पूर्ण रेसिपी विचारून घेतली आणि त्यानंतर ही मी रेसिपी सारखी बनवायला लागली आणि मग माझ्या घरी सगळे म्हणले की अगं ही रेसिपी एकदा दाखव सगळ्यांना, जेणेकरून ही रेसिपी सगळ्यांना आवडेल. आणि म्हणून मग आज बेत केला की ही रेसिपी तुम्हाला सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा. छान गोळे करून घेतले, थोडासा उंडा बनवून घ्यायचा आणि एका गव्हाच्या पिठामध्ये हा छान असा घोळून घ्यायचा आणि साधारणपणे हा चपाती एवढा पातळसर असा लाटून घेणार आहोत. ही रेसिपी ना बनवायला सोपी आहे आणि जर तुम्ही सारणाची तयारी आधी केलीत ना तर अगदी पटकन ही रेसिपी बनवून तयार होते. तर ही पोळी बघा माझी लाटून अगदी छान अशी एकसारखी तयार झाली. अशी पोळी लाटून तयार झाली की आपण जे सारण तयार करून घेतलेलं आहे ते सारण बघा आता आपण आपल्या आवडीप्रमाणे याच्यामध्ये भरून घेणार आहोत. तर सारण मी जास्त केले कारण मला जे सारण आहे ना ते जास्त आवडतं आणि ह्या रेसिपीमध्ये भरपूर सारण असेल ना तर ही रेसिपी खाताना खूप जास्त मजा येते. तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये भरू शकता किंवा आपले जे गोळे आहेत त्याचा अंदाज घ्यायचा आणि सगळ्यांमध्ये अगदी एकसारखं सारण जाईल अशा काळजीने हे सारण भरून घ्यायचं. सारण भरताना एक गोष्ट सांगेन, सारणाचे जे किंवा चपातीची किंवा पोळीचे जे कडेचे काठ आहेत ना ते थोडेसे रिकामे ठेवायचे आणि मधल्यामध्ये हे सारण भरून घ्यायचं. म्हणजे जेव्हा याचा रोल करू ना तेव्हा ते अगदी छान चिकटलं जाईल, सारणामुळे तो रोल तुटणार नाही. तर मी अगदी मस्त भरपूर असं सारण भरून घेतलं आणि सगळीकडे पसरवून घेतलं. कडेचे काठ बघा अगदी थोडेसे शिल्लक ठेवलेले आहेत. असं सगळीकडे सारण एकसारखं पसरवून घेतलं की सारण पोळीला चांगलं चिकटलं पाहिजे म्हणून हलक्या हाताने एक लाटणं मारून घ्यायचं, म्हणजे सारण ना मस्तपैकी पोळ्या पोळीला चिकटतं. आणि त्यानंतर बघा आता व्हिडिओमध्ये दिसतंय अगदी त्या पद्धतीने ह्याची घट्ट असा रोल किंवा गुंडाळी करून घ्यायची आणि गुंडाळी करतेवेळी कडेचे जे काठ आहेत ना ते थोडेसे प्रेस करून घ्यायचे, म्हणजे काय होतं जे सारण ते अजिबात बाहेर पडत नाही आणि रोल टाईट असेल ना तर ही रेसिपी अगदी परफेक्ट बनते. जेव्हा ती आपण कट करू ना तेव्हा ती अजिबात त्यातलं सारण बाहेर पडत नाही. जर तुम्ही रोल करताना जर सैलसर ठेवाल ना तर रोल तुटतो, त्यामुळे लक्षात ठेवा हा रोल थोडा टाईट रोल करून घ्यायचा आणि छानपैकी असा हा चिकटवून घ्यायचा. वरच्या आवरणात पण आपण थोडेसे मसाले वापरले, त्याबरोबर डाळीचं पीठ आहे त्यामुळे ह्याला खमंगपणा तर येतोच आणि आतलं सारण पण आपण अगदी खमंग बनवलेलं आहे. तर हा रोल करून घेतला, दोन्हीकडचे काठ पण बघा थोडेसे प्रेस करून घ्यायचे म्हणजे आतलं सारण अजिबात बाहेर येणार नाही आणि रोल पण चांगला असा घट्टसर असा पॅक करून घेतला. आता आपण हा कट करून घेणार आहोत. तर मी थोड्याशा तिरक्या आकारामध्ये ह्याच्या वड्या कट करून घेते, तुम्ही हवं तर चौकोनी आकारामध्ये पण कट करू शकता. ही ह्या आकारामध्ये वडी कट केल्याने दिसायला ती खूप सुंदर दिसते म्हणून मी अशा आकारामध्ये केले. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ती कट करू शकता. फक्त कट करते वेळी ना सुरीला थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे ती सुरी ना अजिबात काय होत नाही, आपल्या सारणाला बाहेर काढत नाही, अगदी एकसारखी ते वड्या कट होतात. तर ह्या बारीक सारीक जर टिपा तुम्ही लक्षात ठेवलात ना तर तुमची रेसिपी पण अगदी शंभर टक्के परफेक्टच बनेल. तर आतमध्ये बघा मस्तपैकी भरपूर लेयर्स पडलेत, भरपूर सारण घातलंय, दिसायला ती खूप मस्त आणि छान दिसते. तर सगळ्या वड्या बघा आपण अशा पद्धतीने कट करून घेतल्या. भरपूर सारण आणि भरपूर लेयर्समुळे ना ही रेसिपी ना खाताना खूप जास्त मजा येते. आता हे सगळं बघा छान कट करून झालं. आता इथे एक मी चाळण घेतली आणि चाळणीला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि हा वड्या आपण वाफवून घेणार आहोत.
तर ही जी पद्धत आहे ना, ही थोडी पारंपरिक पद्धत आहे. ह्याला बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे नावं आहेत, पण आमच्याकडे ह्याला मसालेदार वडी म्हणतात, जी जेवणासोबत किंवा स्नॅक म्हणून खाल्ली जाते. बऱ्याचदा दिवाळीच्या पदार्थामध्ये पण देखील ही आम्ही ॲड करतो. की मस्त वाटते, तिखट असते, चटपटीत लागते, त्यामुळे ना भाकरवडीसारखीच लागते, पण भाकरवडी नाही आहे. त्यामुळे जरूर ही रेसिपी एकदा करून बघा. आता हे चाळण आपण गॅसवरती मी एका भांड्यामध्ये पाणी गरम करून ठेवलं होतं. पाण्याला उकळी आली की चाळण ठेवायची, गॅस मध्यम करून झाकण ठेवून सात मिनिटं वाफवून घ्यायची. सात मिनिटामध्ये काय होतं, मस्तपैकी ती वाफली जाते. वरचा रंग पण बघा छान असा बदलला गेलाय. ही चाळण जी आहे ती खाली काढून घ्यायची आणि मस्तपैकी आपल्या ह्याच्या मसालेदार वड्या तयार झाल्यात. आता आपल्या आवडीप्रमाणे हे आपण तळू शकतो किंवा अगदी कमी तेलामध्ये ना थोडंसं शालो फ्राय पण करू शकतो. तर इथं मी शालो फ्राय करते. बऱ्याच जणांना ती डीप फ्राय केलेली पण आवडते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे त्या करू शकता. तर आता ह्यातली एक वडी घ्यायची आणि मस्तपैकी शालो फ्राय करून घ्यायची. मी साधारणपणे दोन किंवा तीन मोठे चमचे तेल वापरले. तेल चांगलं गरम करायचं आणि गॅस मोठा ठेवायचा, म्हणजे सारण अजिबात बाहेर पडत नाही आणि वरच्या बाजूने एक मस्तपैकी कुरकुरीत असं आवरण येतं. ही वडी आहे ना साधारणपणे वाफवून पण तुम्ही तीन ते चार दिवस टिकवू शकता आणि ज्यावेळी तुम्हाला हवे त्यावेळी तुम्ही शालो फ्राय किंवा डीप फ्राय करून ती मस्तपैकी देऊ शकता किंवा अशी करून देखील ठेवली तरी तुम्ही चार ते पाच दिवस ती आरामात खाऊ शकता. इतकी मस्त लागते, तोंडाला चव आणणारी रेसिपी, त्यामुळे तुम्ही जरूर करून बघा. छान असा रंग आला लालसर तर तेल तिथून काढून घ्यायचं आणि बाकीच्या ज्या वड्या आपण वाफवून घेतल्यात ना त्या पण अशा मस्तपैकी तेलावरती शालो फ्राय करून घ्यायच्या. ही वडी आहे ना मला खूप आवडते, कारण आतलं सारण चटपटीत आहे आणि वरचं जे आपण आवरण किंवा कोटिंग तयार केलं ते पण अगदी मस्त तयार होतं. गव्हाचं पीठ आणि बेसनाचा सुंदर मिलाप होतो आणि ह्यामध्ये आपण भरपूर साहित्य वापरले, जे गरम मसाले वापरले त्याची चव पण अप्रतिम लागते. आता ह्याच्यामध्ये मी लिंबू वापरला. लिंबामुळे काय होतं, सारणाची चव थोडी वेगळी लागते, अगदी चटपटीत लागते. तुम्ही हवं तर स्किप पण करू शकता, पण मला प्रचंड आवडतं म्हणून मी घातलं. तर ह्या वड्या बघा अगदी दिसतानाच तोंडाला पाणी सुटतं. तर जरूर एकदा ही रेसिपी ट्राय करून बघा. याला बऱ्याच ठिकाणी वेगवेगळी नावं आहेत, पण आमच्याकडे याला मसालेदार वडी म्हणतो आम्ही. खूप छान लागते. आपण नेहमी कटलेट वगैरे बनवतो, पण काहीतरी वेगळं हवं आहे तर अशी मस्तपैकी खमंग तोंडाला चव आणणारी आणि सगळेजण कौतुक करतील अशी ही मसालेदार वडी आपली तयार झाली. तेल नितळून आपण ह्या सगळ्या वड्या काढून घेऊयात. दिसायला किती सुंदर दिसते बघा. भरपूर तीळ जे आपण पांढरे तीळ घातले तर ते वरती दिसतात अगदी. आवरणावरती देखील आहेत आणि सारणामध्ये पण तीळ वापरले, त्यामध्ये दिसायला वडे अप्रतिम दिसते. खायला ना ती छान लागते, कारण वरचं आवरण पूर्ण कुरकुरीत आणि आतलं सारण अप्रतिम लागतं. तुम्ही नक्की ही रेसिपी एकदा करून बघा आणि मला नक्की कळवा कशी झाली ते. तर तुम्हाला माझी आजची ही मसालेदार वडीची रेसिपी कशी वाटली हे कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आजचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या क्षणी जरा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा अशा छान आणि सोप्या रेसिपी भेटूयात. तोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून कोणत्या शहरातून पाहता हे मात्र कमेंट करून सांगायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.